नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe मध्ये तुमचं मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त असं बोकडाचं मटण बनवणार आहे आपण. हे बघा, आपण 1 किलो बोकडाचं मटण आणलेलं आहे. चांगलं आपण स्वच्छ 1-2 पाण्याने धुवून घेणार आहे. चांगलं 2-3 पाण्याने चांगलं मटण आपल्याला धुवून घ्यायचं आहे, कारण आपण स्वच्छ जर मटण नाही धुतलं तर आपल्या मटणाचा वास येतो. त्याच्यामुळं छान खळाखळा 2, 4, 5 पाण्याने धुतलं ना आपलं मटण अजिबात वास येत नाहीये. म्हणून मी अजून पाण्याने भरपूर पाणी टाकून धुवून घेणार आहे. आपण एकदा आता नळाच्या पाण्याने धुतलंय, आता आपण प्यायच्या पाण्याने एकदा मटण चांगलं धुवून घेणार आहे स्वच्छ. बघू शकता, छान बारीक छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये मी कापून घेतलेलं आहे आणि 1 किलो ही मटण मी आणलेलं आहे आपल्यात. तर मस्त असं आज आपल्याला ह्याचं सुक्कं मटण आणि पातळ रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी ही जास्त मटण आणलेलं आहे आपण. आता आपण हे बघा इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याला मस्त आता आपल्याला पिवळं मटण बनवायचं आहे, त्यासाठी आपण कांदा टाकून घेतलेला आहे. मी 2 कांदे कापून घेतलेले होते. छान मस्त असा लाल कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. का मटण मी 4-5 पाण्याने चांगलं धुवून घेतलेलं आहे आणि आपण त्यात आता ही चरबी आहे आपल्या मटणामध्ये, तर ती आपण कांद्यात टाकून घेतलेली आहे, कारण ती नंतर शिजली ना मग त्याला कुणी खात नाहीये, त्याच्यामुळं तुम्ही कांद्यात टाकलं ना मस्त असं परतलं जातं. आणि हे टाकलेलं आहे मी अद्रक लसूण कोथिंबीरचं वाटण मस्त असं टाकलेलं आहे, मीठ घालून मी वाटलेलं होतं. छान मस्त परतून घ्यायचं आहे. आणि मस्त 2 टमाटे घालून मी चांगलं परतून घेणार आहे. 2 टोमॅटो आता टाकलेले आहेत मी. चांगलं स्वच्छ मटण मी धुतलं. आता याला छान परतून घेऊया आपण. छान टमाटा चांगला विरघळेपर्यंत आपल्याला धुवून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. आता आपण टाकून घेणार आहे 1 चमचा हळद. बघा हळद थोडी जास्तच टाकायचं आहे, मटण भरपूर आहे आपलं. बघा आता छान परतून घेऊया आपण. माझे बऱ्याच मटणाचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, भरपूर टाकलेले आहेत व्हिडिओ, नक्की तुम्ही जाऊन बघा माझ्या चॅनलवर. आता मटण टाकून घेऊया आपण आणि छान मस्त असं परतून घेऊया. बघा मटण सगळं टाकून झालेलं आहे. आता एक जीव करून घेऊया आपण. हळद मीठ छान प्रकारे आपल्या मटणाला लावून घेऊया आपण.
असं मी पातेल्यातच आज मटण शिजवून घेणार आहे. कुकरला शिजवल्या आपल्या मटणामध्ये शिट्या निघतात, त्याच्यामुळं चव लागत नाही आहे, म्हणून मी पातेल्यातच मटण आज शिजवून घेणार आहे. आणि चवीपुरतं भरपूर मीठ टाकणार आहे, कारण मीठ उकडाय टाकतो ना मटण तेव्हा मीठ छान भरपूर टाकायचं, कारण छान मटणाला आपल्या एकदा मीठ लागलं ना मग मटणाची चवच वेगळी लागते. आणि जर मीठ कमी पडलं तर मग त्या मटणाचा वेगळा वास येतो, त्याच्यामुळं मीठ भरपूर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. छान मस्त असं ह्या मटणाला मीठ लागलं पाहिजे अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आपल्याला मीठ. हो का, मीठ हळद वगैरे टाकून आता मी छान ह्याला मस्त परतून घेणार आहे. मस्त असं अंगचं पाणी पूर्णपणे पाणी मटणाचं आता मीठ वगैरे हळद कोथिंबीर टाकल्यामुळं भरपूर पाणी सुटतं, तेवढं पाणी मी सगळं आटवून घेणार आहे. आटवून मग नंतर मी त्यात गरम पाणी टाकून घेणार आहे. का मटण इकडं टाकलेलं आहे आपण हलवून. आता खूप राडा होतो मटण वगैरे असं बनवलं की मग
जगप्रसिद्ध
स्वच्छ करून घ्यावं लागतं सगळं. हे बघा मटण आपलं पाणी सुटलेलं आहे. तोपर्यंत आता आम्ही मसाल्याची तयारी करून घेणार आहे. बघू शकताय बघा पाणी मी पूर्ण आटवून घेते, त्याशिवाय मी दुसरं पाणी टाकत नाहीये, कारण पाण्यात जर तुम्ही दुसरं पाणी वतला तर मटण वशाळ वशाळ लागतं. त्याच्यामुळं चांगलं पाणी आटवून मी आता दुसऱ्या बाजूच्या गॅसवर ठेवलेलं आहे. इकडं मी कढई ठेवलेली आहे. आता आपला मसाला भाजून घ्यायचा आहे आपली भाजी करण्यासाठी. तोपर्यंत तिकडं होतं तोपर्यंत तिकडं छान मस्त लोखंडी कढईमध्ये मी सगळे मसाले भाजून घेणार आहे. हे बघा कांदा कापून घेतलेला आहे, लसूण, कोथिंबीर, अद्रक आणि खोबरं घेतलेलं आहे कापून. छान असं मस्त खरपूस भाजून आज आपल्याला मटणच्या भाजीसाठी मसाला बनवणार आहे. बघा नक्की असं बनवून बघा किती छान आपल्या मटणची भाजी खूप छान लागते खायला, सुकं पातळ मस्त असं लागतं. आता आपण सर्वात आधी घेणार आहे खोबरं भाजून. हे बघा खोबरं छान मस्त लाल होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं आहे खोबरं आपल्याला. हे बघा मस्त असं खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हे मसाले वाटून मी थोडा अर्धा व्हिडिओ टाकलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल, माझ्या मटणची भाजी मी कशी बनवते, सुक्कं पातळ दोन्ही व्हिडिओ मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, म्हणून हा व्हिडिओ मी थोडा शॉर्टमध्ये तुम्हाला टाकलेला आहे. तर तुम्ही संपूर्ण रेसिपी जर बघायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. बघा, मस्त लाल खरपूस खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे मी. आता घेऊया आपण कांदा भाजून छान प्रकारे. कांद्याला पण छान मस्त खरपूस एकदम छान वास येईपर्यंत आपण कांदा भाजून घेणार आहे, चांगला लाल होईपर्यंत.
अरे, मला बघायचंय.
असे जर मसाले भाजले तर आपल्या मटणच्या भाजीला खूप छान चव येते आणि मटणची भाजी एकदम छान होती. हो का, कांदा पण छान लाल भाजून घेतलेला आहे मी. का मसाला आता सगळा माझा भाजून झालेलाच आहे, वाटण्यासाठी तयार. आता खोबरं, कांदा, कोथिंबीर, अद्रक मी मसाल्यात टाकून घेतलेला आहे. मी आता मिक्सरमध्ये ही मसाला छान बारीक एकदम बारीक वाटून घेणार आहे. अद्रक सगळं घालून झालेलंच आहे आपलं. आता आपण इकडं ठेवणार आहे गरम पाणी आपल्या मटण तिकडं, कारण पाणी त्यातलं आटलेलं आहे, म्हणून इकडं मी आता त्यात टाकण्यासाठी गरम पाणी ठेवणार आहे. आणि कधी पण गार पाणी, कुठलं चिकन असो मटण असो, वशात काही असेल तर त्याला गार पाणी टाकायचं नाही आहे, कारण त्याचा वशा वशा वास येतो. <laughs> गरम पाणीच करून टाकायचं चांगलं मैत्रिणींनो.
तुला तुम्ही डायरेक्ट तुला बघून
बघा, आता छान ह्या पाण्याला गरम होऊ देऊया आपण. तोपर्यंत आपण घेऊया मिक्सर. मिक्सरमधून आपण छान मसाला, हे सगळा बनवलेला मसाला मी मस्त बघा असा वाटून घेणार आहे. आणि ह्याच्या पुढची रेसिपी मी टाकलेली नाही आहे, त्याच्यामुळं आता मिक्सरमधून वाटून घेतलं की छान असा मसाला भाजायचा आहे बास. खरपूस मसाले आधीच भाजलेले आहेतच आपण, मग आपण त्याला वाटून मस्त फोडणी टाकायची आहे. हे बघा, आता पाणी आपलं आटलेलंच आहे. आता हे पाणी गरम झालेलं आहे, भरपूर कडकडीत पाणी गरम केलं आहे मी थोडं. आता ते पाणी आपण टाकून मस्त असं ताट ठेवून छानपैकी आपण हे मटण आपण शिजवून घेणार आहे. ह्याचा मी पिवळा रसा पण मुलं सूप म्हणून पितात छानपैकी. हे बघा, अशी ही मी मटण परतायला टाकण्याची माझी रेसिपी आहे, बघू शकता.
काय बघू दे ना मला.
मग कसे वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.